करायचं. इच्छा झाल्यानंतर त्याने एक युक्ती लढवली की आपण काय करू, भगवान शंकराच्या डोक्यावर हात ठेवू. बघा, भगवान शंकराच्या डोक्यावर हात ठेवणारा उपकारी का अपकारी? वरती अनन्य साधारण उपकार असतात. आपण त्यांच्या उपकारातून उत्तीर्ण होऊ शकतो. आपण आपल्या चामड्याची चप्पल बनवली महिला मंडळ आणि त्यांच्या पायामध्ये दिली तरी उपकार भेटणार नाही. एवढे अनन्यसाधारण उपकार आई वडिलांचे आपल्यावरती आहे. म्हणून त्यांच्या उपकारातून उत्तीर्ण होण्याकरता गेलेल्या पितरांचे विधी यथावत पूर्ण करायचे असतात. आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर, यापासून जो शब्द तयार होतो त्याला आई म्हणतात. आईला मायेचं सागर म्हणतात, तर बापाला जीवनातला आधारवड म्हणतात. आई गेली, मायेचा सागर आटला. बाप गेला, जीवनातला आधार गेला. दुसऱ्यांनी कितीही सात्वण करण्याचा प्रयत्न केला मायबाप, किती आपल्याला आधार देण्याचं काम केलं, तरी बापा इतका आधार बाकी कोणी देऊ शकत नाही. बघा, एखादं छोटं दुःख आलं तर माय आपल्याला सात्वन घालते. आपण समजा साधी ठेच लागली तर तोंडातून पटकन उद्गार बाहेर निघतात, आई ग, बरोबर ना? पण एखादं प्रचंड प्रमाणात मोठं दुःख तुमच्या समोर येऊ द्या, एखादा मोठा साप बघू द्या, एखादा रस्ता क्रॉस करत असताना मोठा कंटेनर येऊ द्या, तोंडातून शब्द निघतो बाप रे, बरोबर आहे की नाही? म्हणजे मोठ्या संकटातून जो तरुण येतो, बाजूला काढतो, तो फक्त कोण असतो? बाप असतो. माई बाप, बाप असतो. त्याची बरोबरी दुसरं कोणीच करू शकत नाही. एकदा का हे बाप रूपी छत्र तुमच्या डोक्यावरच हरवलं तर हा बाप रूपी दरवाजा तुमचा घराचा निघून गेला, कोलमाडून पडला, ही बुरुज तटत जर पडली तर ते घर उघड्यावर आल्याशिवाय राहणार, त्याला अनेक वादळांना सामोरं जावं लागेल. म्हणून बाप हा बुलंद दरवाजा आहे, आपल्या जीवनामध्ये फार महत्वाचा आहे. जितकं आपल्याला वाटतं बाप म्हणजे आपल्या जीवनातला फक्त धाक आहे, काय आहे? धाक आहे. पण त्याच्या धाकामध्ये सुद्धा महिला मंडळ प्रेम आहे. जितका तो घरच्यांकरता धाक आहे ना, तितका तो बाहेरच्यांकरता सुद्धा काय आहे? धाकच आहे. जोपर्यंत त्याची कॉट आपल्या पोर्चमध्ये आहे तोपर्यंत कोणत्याच वाईट माणसाची वाईट नजर करून पाहण्याची हिंमत त्या घराकडे नसते. म्हणून बाप घरामध्ये फार महत्वाचा आहे. आपला बाप या घराचा पाया असतो, तर आई आपल्या घराचा कळस असते. म्हणून आई वडील जीवनामध्ये फार महत्वाचे आहे. चार जण प्रेम करतील तुमच्यावरती, पण प्रत्येकाच्या प्रेमात फरक असते. ऐका, प्रत्येक जण वेगवेगळ्या प्रकारे प्रेम करतं. जी डोळे झाकून प्रेम करते महिला मंडळ, ती प्रियसी असते. ऐका बरं, जी डोळे झाकून प्रेम करते ती प्रियसी असते. जी डोळे फाडून प्रेम करते ती पत्नी असते. जी डोळे मिटेपर्यंत प्रेम करते ती माय असते. जो डोळ्यात धाक दाखवून प्रेम करतो तो बाप असतो, तो बाप असतो. एखादं वाक्य आवडलं तर अगदी मनमुरादपणे टाळ्या वाजवा. अशा बळच उसना उसना आणू म्हणजे बघा तो काय आहे, त्या धाकामध्ये सुद्धा काय आहे, प्रेम आहे. मायबाप त्याच्या अंतकरणात फार प्रेम आहे, पण आईचं प्रेम साऱ्या जगाला दिसतं, पण माझ्या बापाचं प्रेम अजून जगाला दिसलं नाही. ऐका, ऊस खुरपवणारी माय, सोयाबीन खुरपवणारी माय साऱ्या जगाला दिसली, पण त्या सोयाबीनला, त्या ऊसाला रात्र रात्र जागून पाणी भरणारा बाप काय जगाला दिसू नये. बघा, भाकर मारणारी माय चोडी पुढची सर्वांना दिसली, पण त्या भाकरी करता मनाचं पोतं पाठीवर घेऊन येणारा बाप काय जगाला दिसू नये. बघा, मुलगी वाट लावताना मुलीच्या गळ्यात पडून रडणारी माय साऱ्या जगाला दिसली, पण ज्या दिवशी मुलीचं लग्न जुळलं जातं, जमलं जातं, त्या दिवसापासून उशीत तोंड घालून रडणारा बाप काय जगाला दिसू नये. सांगू मायबाप, त्याचं काळीज जरी दगडाचं असलं ना, पण त्याच्या दगडाच्या काळजामध्ये सुद्धा प्रेम आहे. किती प्रेम आहे ऐका बरं. उरामधी माया ज्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कोणा डोळ्यातलं पाणी, झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, होटावरी हसू जरी कणावा कला, घडीभर तू थांब गड्या ऐक त्याची दापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. खूप अवघड आहे माय बाप, बाप समजून घ्यायला. आतापर्यंत बाप कुणालाच कळला नाही. मी हे का सांगते ऐका, आई वडिलांची खूप ऋण आहेत मायबाप तुमच्या आमच्यावरती, आपण त्यांच्या ऋणातून उतरू होऊ शकत नाही. हा कृतज्ञतेचा भाव व्यक्त केलाय का? बाबांचा शेवट गोड होतोय. काय गोड होतोय? शेवट गोड होतोय. आपला शेवट गोड होण्याकरता आपण काय केलं पाहिजे? आता ते जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या पहिल्या चरणात सांगतात.
सांगतो तुम्हाशी भजन विठ्ठला, सांगतो तुम्हाशी भजन विठ्ठला.
भजार विठ्ठला. नाही तरी गेला जन्म वाया, नाही तरी गेला जन्म वाया, जन्म वाया करता बरोबरी, दुरावती दुरी, करता बरोबरी, दुरावती दुरी.
फार गोड. सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला, नाही तरी गेला जन्म वाया. स्वर बंद झाला. बघा, जगद्गुरु तुकोबारायांनी आपल्याला सांगितलंय, संत जे सांगतायत ते तुमच्या आमच्या उद्धाराकरता सांगतायत, हिताकरता सांगतात, भल्याकरता सांगतात की संत जे आहेत ते तुमच्या आमच्या हिताकरता जन्माला आलेले. बुडते हे जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणून या. बघा, संत महात्मे तुमच्या आमच्या हिताकरता जन्माला आलेत, कल्याणाकरता जन्माला आलेत की बाबा रे तुमचं हित जे आहे ना तेच करा, हित ज्याच्यात आहे ते करा. पण माणसं हिताच्या गोष्टी करत नाही. संत सांगून सांगून गेले. आता तुकोबारायांनी सांगितलं, हापशेताई तुम्ही किती सांगा पण आम्ही बदलणार खुशाल नाही मानता.
हे बघा, बसण्याकरता जागा उपलब्ध नाही, पाठीमागे पुढे जागा शिल्लक आहे.
सरका महिला मंडळ पुढे सरका, थोडं पुरुष वर्ग सारखं
सर्वांनी या पुढे या, उठून या महिला मंडळ सर्वांनी पुढे या सर्वांनी. पुरुष मंडळ त्यांना पण विनंती आहे, कृपया पुढे या. पाठीमागं महिला मंडळ पुरुष वर्ग काही उभे आहेत, सर्वांना विनंती आहे, या या.
सरका पुढे सरका, बडबड करू नका, सरका, तोंडाचं काम नाही सरकायचं.
बघा, म्हणून संतांनी सांगितलं की काय करा, तुमचं हित जशात आहे ते करत राहा. बघा, मी पण सांगते, संत पण सांगतात, हिताच्या गोष्टी आहेत तेच करा, यात आमचं काहीच जाणार नाही. तुम्हाला बदलायचंय की नाही तुम्ही तुमचं ठरवा. प्रमाण आहे माझ्या नाथ महाराजांचं, पिंगळामध्ये पिंगळा म्हटला जातो. पिंगळ्यामध्ये सांगितलं जातं की आमचं याच्यात काहीच जाणार नाही, जे जाणार आहे ते तुमचंच जाणार आहे. हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल.
हे जरी
सर्वांनी टाळी वाजवायची, टाळी. बघा, फार सुंदर आहे. विशाल महाराजांनी वेगळा पॅटर्न लावलाय, बरोबर ना? पुढे अजून म्हणतात बघा, फार सुंदर सांगितलंय. बरंच आहे, मला काही त्याच्यातलं येत नाही, पण पहिली सुरुवात येते, हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल सरते शेवटी बा काळ बांधून नेईल, सरते शेवटी बा. एका जनार्दनी आमचे काय बाजाईल, काय बाजाईल.
पिंगळा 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 मारवारी, देखा पिंगळा मारवारी, पिंगळा मारवारी, मन बोलत देखा पिंगळा मारवारी.
मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी. दान मागल्या, दान मागल्या, दान मागल्या, दान मागल्या,
जोरदार टाळी वाजा आमच्या चैतन्य महाराजांचं. फार गोडा. म्हणजे बघा, तुम्ही जर ऐकलं नाही संत महात्म्यांचं तर त्यांच्यात त्यांचं काही जाणार नाही. तुमच्या हिताचं आहे, कल्याणाचं आहे, अशा गोष्टी करा. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला, नाही तरी गेला जन्म वाया. तुमचा जन्म काय होईल? वायाला जाईल. तुमचा जन्म जर वायाला जाऊ द्यायचा नसेल तर काय करा, मोठ्या प्रेमानं भजन करा माझ्या बरोबरती. घ्या हातवरती सर्वांनी, अजिबात कुचरपणा करायचा. जर हात खाली घेतले तर त्याला त्याच्या शेजाऱ्याची शपथ बरं, अजिबात खाली घेऊ नका. म्हणा, तू लेले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा, तू लेले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा. पांडुरंग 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 पांडुरंग.
सर्वांनी जोरदार टाळी वाजवा. आमच्या शरण्य आध्यात्मिक वारकरी शिक्षण संस्थेतले हे विद्यार्थी मंडळ आहे. फार गोड पावली खेळतं, टाळ देखील वाजवते. फार लहान आहे, एवढ्या लहान वयामध्ये घरदार सोडून त्या ठिकाणी आमच्या संस्थेमध्ये राहते आणि अध्ययन करते. म्हणून पुनश्च एकदा विद्यार्थी मंडळांचे देखील आभार. बघा, जगद्गुरु तुकोबारायांनी तुमच्या आमच्या हिताचं सांगितलं की देवारे भजन करा. या भजनामध्येच तुमच्या आमच्या जीवनाचं काय आहे? कल्याण आहे. पण आपण म्हणतो करुणा देवाचं भजन पुढे करू, अगोदर संसार करू, संसाराची बरोबरी करू. एकदा का संसार पूर्ण झाला मग आम्ही परमार्थ करायला मोकळे झालो. पण संसार पूर्ण होत नाही. बघा, उदाहरण सांगते. एक मावशी मला पंढरपूरला जाताना भेटल्या. मला म्हटलं ताई, म्हटलं मावशी चला ना पंढरीला, वारीला चला ना. म्हणे ताई आले असते हो, पण 3 मुली आहेत मला, दोन मुलींचे लग्न झाले, एकदा का तिसरीचं लग्न झालं मग मी वाऱ्या कराया, काय म्हटल्या, वाऱ्या कराया मोकळी झाले. म्हटलं मावशी तुम्ही कधी मोकळेच होणार नाही. म्हणे कसं बरं ताई? म्हटलं ऐका, पहिल्या दोन मुलीचं लग्न झालंय, आता तिसऱ्या मुलीचं लग्न न होतं न होतं पहिली बाळंतपणा येते, पहिली बाळंतपणाहून जाती न जाती दुसरी ऑपरेशन कराया येते, दुसरी ऑपरेशन करायहून जाती न जाती तिसरी घटस्फोट घेऊन मोकळी होती. मग तुम्ही वाऱ्या कराया कधी मोकळे होता? जेवढं त्याच्यापासून दूर जायला लागाल तेवढंच त्याच्यामध्ये गुंतले जाल आणि देवापासून दूर जाल आणि एक दिवस या भवसिंधूच्या पुरामध्ये तुम्हा जीवाला वाहून जावं लागेल. हेच जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या दुसऱ्या चरणात सांगतात.
करिता बरोबरी दुरावसी दुरी, करिता बरोबरी दुरावसी दुरी, करिता बरोबरी दुरावसी दुरी, करिता बरोबरी दुरावसी दुरी.
होता तेवढ्यामध्ये मी सेवा करण्याचा प्रयत्न केला. अजून भरपूर काही सांगण्याजोग आहे, पण आता तेवढा वेळ शिल्लक नाही. जर आलाच वेळ तर सांगून जाऊ नंतर, बरोबर ना?
जर बोलवलंच तुम्ही कधी तर सांगून जाऊ. म्हणजे बघा, फार सुंदर अभंग आहे. तुमचं आमचं जीवन ज्याच्यामध्ये सार्थकता आहे त्या उद्धाराचा मार्ग जगद्गुरु तुकोबारायांनी या अभंगात तुम्हाला आम्हाला सांगितलाय. यथामती यथावकाश बुद्धीला जमेल असं चिंतन मी मांडण्याचा प्रयत्न केलाय. हे चिंतन असंच असेल असं मी गॅरंटीने सांगू शकत नाही, पण जसं थोर मोठ्यांच्या तोंडून श्रवण करण्या मला मिळालंय तेच मी तुमच्यासमोर मांडले. साळुंकी मंजुळ सेवाणी शिकविता धनी वेगळाची, या न्यायाप्रमाणे बोलले मायबाप. एखादा चुकीचा शब्द गेला असेल तर ते बुद्धीचे दोष असतील, जे बरोबर असेल ते सद्गुरूंचं असेल, तुम्हा सर्व मायबापांचं असेल. आणि आता कीर्तनासाठी उपस्थित असणारे सर्व गुणीजन महाराज मंडळी, बघा सर्वच दिग्गज मंडळी आहे, सर्वांना पुनश्च एकदा धन्यवाद देते. यूट्यूब चॅनलवाले आमचे कार्तिक दादा असतील, त्याचप्रमाणे अनेक महाराज असतील, सर्वांचे धन्यवाद देते. आणि सर्वात महत्त्वाचं ज्यांच्यामुळे आले त्यांना देखील पुनश्च एकदा आभार. सर्व परिसरातील सर्व मंडळींचे आभार. तुम्ही सर्वजण बहुसंख्येने उपस्थित झालात बाबांना उत्तम गतीच्या शुभेच्छा देण्याकरता, शेवटची श्रद्धांजली अर्पण करण्याकरता. पुनश्च एकदा तुम्हाला देखील अभिनंदन, आभार. आणि जाता जाता एकच विनंती भगवान परमात्म्याजवळ करल, अशी विनंती करल, स्वर्गामध्ये गेलेल्या बाबांना जर तुम्हाला श्रद्धांजली अर्पण करायची असेल, शेवटची श्रद्धांजली, तर एकच विनंती करते, एकच काम करा, असं कर्म करा. या परिवारातील, उंडे परिवारातील सर्व व्यक्तींना विनंती आहे, असं कर्म करा, असं कर्म करा की गावातील सर्व लोकांनी नाव काढलं पाहिजे की हे पोर आहे कुणाचं, हे लेकरू आहे कुणाचं, ही व्यक्ती आहे कुणाची. तुमच्या वडिलांची, तुमच्या आजोबांची, तुमच्या कर्मामुळे, तुमच्या ख्यातीमुळे नाव निघालं पाहिजे. असं कर्म तुम्ही जीवन जगत असताना करा, एवढीच विनंती करेल. आणि जाता जाता या पूर्ण परिवाराला उदंड असं आयुष्य दे, भरपूर संपत्ती दे, एवढीच विनंती भगवंताजवळ करेल. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंद ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात खंड राहू दे. ज्ञानेश्वरा.
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली. बोली पुरे बेले बाबा करे. म्हणजे ज्ञानेश्वराला कापायापैकी करा. ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव
पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.